श्री दत्तात्रय जन्मोत्सवानिमित्त श्री दत्तात्रेय भारती मठ संस्थान मोहनपुरा या ठिकाणी विविध कार्यक्रम. याबाबत सविस्तर बातमी अशी की महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आदी राज्यांमध्ये प्रसिद्ध असलेल्या गोदावरी नदीकाठावरील मोहनपुरा येथील श्री दत्तात्रेय जन्मोत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. यावर्षी देखील या उत्सवाची जय्यत तयारी सुरू असून अखंड दत्तनाम सप्ताह, दत्त जन्मोत्सव, लाल कंधारी पशु प्रदर्शन, भव्य कुस्ती दंगल आदी धार्मिक कार्यक्रम तसेच सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन केले असून दिनांक 4 डिसेंबर 2025 पासून या भव्य दिव्य यात्रेला सुरुवात झाली असून परिसरातील भाविक भक्त मंडळींनी या यात्रेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन श्री महंत 1008 महंत राम भारती गुरु मारुती भारती श्री दत्तात्रेय भारती मठ मोहनपुरा मोजे वाहेगाव तालुका जिल्हा नांदेड तसेच समस्त गावकरी मंडळी वाहेगाव यांच्या वतीने करण्यात आले आहे. धार्मिक कार्यक्रमांबरोबरच सामाजिक कार्यक्रमांचे देखील वाहेगाव या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे.
आमच्या इथे दत्त जयंतीचा कार्यक्रम 27 या तारखेपासून सप्ताह चालू होतो.
या भक्ताकडून 100 रुपयाची देणगी आलेली आहे, दिल्याबद्दल आभारी आहोत.
दत्त जयंती झाले, आज दत्त जयंती, दत्त जयंती झाल्याच्या नंतर पशुप्रदर्शन, पशुप्रदर्शन झाल्याच्या नंतर कुस्त्या, असा आमचा यात्रेचा प्रोग्राम चालू असतो.
सौभाग्यवती भीमराव केशवराव साठे राहणार दगडगावकर या मातेकडून 50 रुपयाची देणगी महादेवाच्या या बांधकामासाठी दिलेली आहे, दिल्याबद्दल आभारी आहोत.
सर्व आमच्या आजूबाजूचे सर्व लोक आम्हाला पूर्ण सहकार्य करतात आणि सर्वजण आपला जीव लावून इथं मेहनत करून शनी इथला कार्यक्रम पार पाडजेपर्यंत सर्व परिसर आमच्यामध्ये सहभागी असतो.
सौभाग्यवती नंदुरबार
पिढ्यानपिढ्यापासून ही यात्रा चालत आलेली आहे आणि ती इथून पुढे सुद्धा अशीच चालत राहो.
भक्तांना विनंती आहे, 100 रुपयाची देणगी आलेली आहे, दिल्याबद्दल आभारी आहोत.
आपल्या यात्रेमध्ये अंदाजे 40-1 हजार लोकांची तरी दत्त जयंतीच्या दिवशी गर्दी असते. पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग, तहसील विभाग, महसूल विभाग सर्व लोकांचं इथं सहकार्य असतंय.
उराडे या अमेरिकेकडून 50 रुपयाची देणगी बांधकामासाठी दिलेली
स्वतः आमदार साहेब स्वतः हजर असतात, तहसीलदार साहेब हजर असतात, बीडीओ साहेब, विस्तार अधिकारी व आमच्या परिसरातील सर्व पब्लिक.
देशमुख दिनेशराव पंडितराव या भक्ताकडून बांधकामासाठी 500 रुपयाची देणगी दिलेली आहे.
माळेगावच्या नंतर आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध वाहेगाव मोहनपुरा हीच यात्रा आहे.
आभारी आहोत.
आज दत्त जयंती निमित्त माझ्याकडून शेतकऱ्यांना व गोरगरीब जनतेना दत्तात्रयाचा शुभ आशीर्वाद राहावा हीच माझी विनंती आहे. बोटची व्यवस्था आमच्या इथं नाही, पण आता दोन्ही बाजूने गाड्या सोडलेल्या आहेत प्रशासनाने आणि वाहतूक व्यवस्थित आहे. पण आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की बोटिंग चालू करून द्यावी आमच्या इथं.
या भक्ताकडून 100 रुपयाची देणगी आलेली आहे, दिल्याबद्दल आभारी आहोत.
पशु प्रदर्शन आहे, रक्तदान शिबिर आहे, नेत्रदान शिबिर आहे, उद्या पशु प्रदर्शन आहे आणि परवाच्या दिवशी कुस्ती आहेत.
दगडगावकर या माहितीकडून 50 रुपयाची देणगी आलेली आहे, दिल्याबद्दल आभारी आहोत.
भाविक भक्तांना एवढंच आवाहन करतो की मी भाविक भक्तांनी दत्त मंदिराचा परिसर स्वच्छ ठेवावा, वांदे किरकिऱ्या होणे आणि सगळ्यांना सहकार्य करावे.
एवढंच भाविक भक्तांना आवाहन करतो मी. जिल्हा परिषदला पण मागणी आहे की माळेगावच्या नंतर वाहेगाव ही यात्रा, वाहेगाव मोहनपुरा ही यात्रा माळेगावच्या धर्तीवर झाली पाहिजे. तसं प्रशासनाने आमच्या वाहेगाव मोहनपुरा यात्रेवर लक्ष दिलं पाहिजे.
आज मोहनपूर दत्त मंदिर या ठिकाणी दत्तात्रय जन्मोत्सव 4 डिसेंबर रोजी पार पडला. सर्व भाविक भक्ताच्या मार्गदर्शनाखाली व दत्त मंदिरच्या व्यवस्थापनाखाली सर्व भाविक भक्ता आले. ही यात्रा माळेगावच्या धर्तीवर कशी जाईल यासाठी आम्ही दत्त मंदिर संस्थानाच्या तर्फे प्रयत्न करीत आहोत. प्रत्येक वर्षी नवीन नवीन कार्यक्रम करण्याचं आमचं आयोजन असतं. कुस्त्याचा फड असो किंवा पशुप्रदर्शन असो, आता पुढच्या वर्षी बैलगाडीचा शर्यत किंवा कला महोत्सव, अशा धर्तीवर कमीत कमी 5 दिवस कशी यात्रा जाईल आणि कशी भाविक भक्त जास्तीत जास्त येतील. पहिले एक काळ होता 20, 30, 40 वर्षाखाली बैलगाडीतून 500 लोक यात्रेसाठी देवदर्शनासाठी येत होते, महाप्रसाद घेत होते. एक दिवसाचा देवजन्म होता. आज कमीत कमी 5 दिवसाची यात्रा व भागवत कथा एकूण 10 दिवसाची यात्रा झालेली आहे. कमीत कमी 4, 5, 6 डिसेंबर पर्यंत देवदर्शनासाठी 50 ते 60 हजार भाविक भक्त या यात्रेमध्ये देवदर्शनासाठी येतात व मंदिराच्या वतीनं त्यांना सर्व उपक्रम राबविले जातात. त्यांची व्यवस्था केली जाते, भोजनाची, राहण्याची व सर्व बाहेरील यात्रा. ह्या यात्रेचं खास वैशिष्ट्य म्हणजे एक 400-500 वर्षापूर्वी मौनी महाराज एक साधू तपस्वी होऊन गेले. त्यांनी महादेव मंदिरापाशी तपश्चर्या केली आणि राजे औरंगजेब या राजाने त्यांची तपश्चर्या पाहून ते गोदावरी काठावर एक चटईवर आतरण बसून पलीकडल्या तीरावर गेले आणि त्या तीरावर जाऊन त्यांची तपश्चर्या पाहून औरंगजेबाने 150 एकर जमीन या मंदिरास दान केली व ही यात्रा ही फार जुनी आहे. तर या जत्रेचं स्वरूप आता यात्रेमध्ये झालेलं आहे. बैलगाडी शर्यतीसाठी प्रयत्न करा आहोत. एक छोटा लावणी महोत्सव किंवा सांस्कृतिक कला महोत्सवसाठी प्रयत्न करणार आहोत. असे दैनंदिन उपक्रम कोणते असतील जनजागृतीसाठी ते राबवण्याचा मंदिर संस्थानाचे प्रयत्न करणार आहोत. जिल्हा परिषद आरोग्य विभागातर्फे आरोग्य शिबिर राबवावे. जिल्हा परिषदनं आरोग्य रथ जे काही माहिती जनसेवेसाठी असेल त्या सुविधा पुरवाव्यात. पोलीस स्टेशन, SP ऑफिसनं जास्तीत जास्त सुविधा मंदिरा संस्थांसाठी पुरवावे. माळेगावच्या यात्रेचं नियोजन करण्यासाठी 1.5 ते 2 महिन्यासाठी प्रशासन सज्ज असतं. तर ही आमची मोहनपूर यात्रा आहे, याच्या प्रशासन काही सज्ज राहत नाही. यावर्षी माननीय संजय वारकड साहेबांनी यात्रेच्या नियोजनासाठी एक 15 दिवसाखाली आढावा बैठक घेतली आणि त्या सर्व विभागाच्या अधिकाऱ्याला सांगितलं की सर्व नियोजन लावा व व्यवस्था करा. एक छोटा खानी प्रयत्न झाला व सर्व अधिकारी येऊन या स्थळी भेट देऊन त्यांनी मंदिर संस्थांना सहकार्य केलं. त्यांचे मी संस्थांच्या वतीने आभारी. आजच्या घडीला मी आता मंदिराच्या मध्ये जे गाभाऱ्याचे आता कार्यक्रम झाला त्यांना व्यवस्थित पद्धतीने नियोजन लावलं. बाहेर पण नियोजन आहेत. आज 4 दिवसाखाली त्यांनी कमीत कमी 20 जागेचे पॉईंट नेले होते. त्या पॉईंटला सर्व व्यवस्था त्यांनी दिलेली आहे, याच्यात काही शंका नाही. आपण मंदिराच्या वतीने त्यांना सीसी फुटेज आपण मंदिराकडे लावलेले आहे चौबाजूने. जर काही समस्या असेल किंवा चोरी झाली, अनुचित प्रकार झाला तर सीसी फुटेज मध्ये ते कैद होईल. पुन्हा त्या त्या प्रकारची आपण व्यवस्था केलेली आहे. मंदिराच्या वतीने कमीत कमी 50 एक स्वयंसेवक स्वतःचे आहे, मंदिराचे आहेत. हे गाव नांदेड तालुक्याच्या एकदम साईडला खेडेगावात असल्यामुळं हा विकास कसा व्हायला पाहिजे, माळेगाव धरती किंवा माहूरच्या धर्तीवर व्हायला पाहिजे. तरी पण झिरोतून विश्व निर्माण झालेलं आहे. आता सध्या नवीन एक 80 बाय 120 मौनी महाराज, महंत मौनी महाराज यांचं मंगल कार्यालयाचं बांधकाम आहे. सर्व मंदिरापर तर्फे सुविधा देण्यात येतात. विकास व्हावा ही मंदिराच्या वतीने विनंती. माझी एवढीच दत्तप्रभूच्या चरणी विनंती आहे, सर्व समाजाच्या भावी भक्ताचे सर्व सुख सोयी लाभो, त्यांना कोणत्याचे दुःख निवारण दुःख होऊ नये व त्यांचे जीवन सुरळीत पार पडावे ही माझी दत्तप्रभूंना विनंती आहे.